हॅलो फ्रेंड्स, आज भाऊ किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना दुधापासून आंबरस करून दाखवणार आहे. काही दूध आहे आणि हे घाट्या आहेत पाडव्याच्या, बारीक बारीक तुकडे केले, त्याच्यामध्ये दोरे काढून घ्यायचे, नाहीतर मिक्सरमध्ये अडकते बरं का दोरा. दोन तीन ह्याचे काढून घेतले पण ह्याचा निघाला नाही हो का, असा दोरा अडकतो हो का. ह्याला भिजवून ठेवायचं दुधामध्ये थोडी वेळ, पोटाला खूप गार असते बरं काही. आणि आपण फक्त आंब्याबरोबर आणि आवळ्याबरोबरच दूध खाऊ शकतो बरं का, दुसऱ्या फळाबरोबर दूध खायचं नाही, चांगलं नसते पोटाला, त्रास होतोय पोटामध्ये. आवळा पण खाल्ल्याबरोबर दूध पिलं तर काही होत नाही, आंब्यामध्ये सुद्धा दूध घालून खाल्लं तर काही होत नाही बरं का, विष तयार होत नाही ह्याचा. दुसऱ्या कोणत्याही फ्रूटमध्ये तुम्ही सीताफळाची रबडीसुद्धा तुम्ही दुधाची करून खाऊ नका बरं का, दूध चांगलं नसते टाकलेलं. रामफळ, सीताफळ, सेब, संत्रा, मोसंबी ह्याच्यामध्ये कशामध्ये, चिक्कूमध्ये, सगळ्यामध्ये पाण्याचा वापर करा बरं का तुम्ही. विलायची आणि पाण्याचा वापर करायचा आणि त्याचा ज्यूस तयार करायचा. तुम्हाला चिक्कूचं ज्यूस मी करून दाखवेन. काल टरबूजचं केलं होतं मी, पण माझ्या लक्षातच राहिलं नाही तुम्हाला दाखवायचं. आता मी दाखवेन तुम्हाला. फक्त दोन आंब्याचं करायचं बरं का मला. आता हे आंबे चिरून घेते मी, धुतलेत चांगले चांगले धुतले तर आता चिरून घ्यायचेत फक्त मला, चिरून घेते. हे हिरवा आहे पण गोड आहे बरं का आंबा, केशर आंबे आहेत बरं का आमच्याकडे आलेले. आता हे चिरून घेते आणि मिक्सरमधून दूध टाकून आणि ते साखरेचे तुकडे टाकून रस करून दाखवते. सगळं रस झाल्यानंतर मीठ टाकायचं बरं का ह्याच्यामध्ये. तुम्ही खाताना जरी मीठ घेतलं तर चालतंय, पण खाताना जास्त मीठ घेऊ नये लागते, शनी ॲक्टिवेट होतंय बरं का. तर आता हे काय करायचं, ह्याला चिरायचं आणि मिक्सरच्या पॉटमधून काढायचं. हे काय पॉट इथे ठेवलं त्याच्यामध्ये, आणि सगळं दूध तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून हलवून चांगलं हलवायचं. मीठ टाकल्यानंतर, नाही तर दूध रस फुटत असते. आता हे तुकडे करून मिक्सरमधून काढते, त्याला चांगलं चाळते आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून चांगलं हलवून त्याला मिक्सरमध्ये हे फ्रीजमध्ये ठेवते गार व्हायला. आता ह्याचे तुकडे करून तुम्हाला परत दाखवते काढले. आता हे बघा, ह्याच्या फोडी करून ठेवल्यात, जास्त पिकला ना म्हणून ते तसं झालं फोडी त्याच्या. आता ह्याच्यामध्ये हे टाकते मिक्सर पॉटमध्ये. आणि काय करायचं, ह्याच्यामध्ये थोडं दूध टाकायचं. तुम्हाला आवडत असेल तर ड्रायफ्रूट टाका, विलायची टाका. माझ्याकडे विलायची थोडी कमी आवडते बरं. आणि मिक्सर पॉटमधून काढताना त्याच्यामध्ये थोडंच दूध टाकायचं. ज्यावेळेस आपण चाळणीमध्ये चाळतो ना त्यावेळेस दूध जास्त टाकायचं. असं मिक्सर पॉटमधून दूध जास्त टाकून जर काढलं तर ह्याच्या फोडीचा चांगला मिक्स होत नाही, तर साबूत राहतात फोडी एक एक. म्हणून ह्याला असं दूध थोडं टाकून काढायचं. आणि ह्याच्यामध्ये आता मी भिजवले ना ते हाराचं, हो का छान त्याची साखर झालेली हो का. हो का आता ह्याचा दोरा सुद्धा बाजूला आलाय. एखादा एखादा राहिला होता ना दोरा, काढला होता पण एखादा राहिलेला. आणि मीठ सगळ्याच्या शेवटी टाकून हलवून मिक्सर परत फ्रीजमध्ये ठेवायचं. मीठ टाकल्यावर खूप हल ढाळ ढवळायचं त्याला चमच्याने बरं का, नाहीतर दूध रस फुटून जाते आणि असं म्हणजे वेगळाच होतंय, मग ते कलाकंदसारखं होऊन बसते. आता हे मिक्सरमधून काढते मी आणि चाळताना तुम्हाला दाखवते. पकडू इथं.
आता हे बघा, हे रस तयार झाला. चाळून घ्यायले मी ह्याला, चांगलं चाळून घ्यायचं असं, का तर एकात राहते बरं का त्याच्यामध्ये. आणि बघा रस तयार झालाय खाली चांगला जाड. आता ह्याच्यात दुध टाकायचं बरं का. दुध टाकायचं आणि हाताने हलवायचं, हाताने हलवायचं म्हणजे सगळं चाळणीतलं गळून जातं. असं हाताने हलवायचं. का तर मी ते हार टाकले होते ना, मग हार टाकले ना की त्याचे दोरे राहते शिल्लक. लोक असं हाताने चांगलं चाळायचं आणि रस चाळून घेतला तरच चिकट चिकन चांगलं लागते बरं का, नाहीतर मग लागत नाही, ते फुटला पण जाते दुध टाकल्यानंतर. हो का, असं दुध सगळं चाळून घेतलं, दोरे शिल्लक राहिले ह्याच्यामध्ये. आणि असं चाळणी पुसून घ्यायची चांगली. आता हो काही तयार झालाय. ह्याच्यात दुध टाकलं ना असं चांगलं ढवळायचं, असं चांगलं ढवळलं, पूर्ण मिक्स करायचं बरं का, नाही तर त्याच्यामध्ये गाठी शिल्लक राहतात. आणि दुध जर चांगलं तुम्ही नाही ढवळलं ह्या रसामध्ये, आंबा थोडा आंबट असला तर ते कलाकंदसारखं फुटून तयार होते बरं का, मग ते खायला पण चांगलं लागत नाही. आणि ह्याच्यामध्ये किंचितच तुम्हाला मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही, पण सगळं हलवल्यानंतर मीठ टाकायचं. मीठ थोडं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. पाहिजे तर तुम्ही वरून वरून घेऊन खाऊ शकता, पण मीठ जास्त टाकू नका, मीठ थोडंच टाकायचं. हो का, मी मीठ टाकायला थोडं ह्याच्यामध्ये. आणि चांगलं ढवळायचं आहे. माझी जी आंब्या आंब्याच्या दुधा आमरसाची दुधापासून तयार केलेल्या आमरसाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. माझ्याकडे थोडं दुध जास्त झालं बरं का, म्हणून थोडं पातळ झालं. तुम्ही ह्याच्यापेक्षा जाड पण करून खाऊ शकता. धन्यवाद.